नमस्कार, मी करुणा, Karunas Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज होती कर आणि एवढं होतं काम पडलेलं, हे सुद्धा मला करायचं होतं, पण मी सध्या आज एवढंच केलेलं आहे. तर हे बघा, माझ्या मशीनचा कसा पसारा इथे पडलेला आहे. तर मशीनवर जो पिको फॉलचं जे आहे ते मी मुंडकं लावलेलं आहे आता, आणि माझं जे शिलाई मशीनचं मुंडकं आहे ते असं काढून बाजूला ठेवलेलं. आज करीसाठी स्पेशल मी केलेले आहे वडे आणि केसांसाठी उपयुक्त असे कढीपत्त्याचे भजे मी आज बनवलेले आहे. तर ते भजे कसे बनवले ते आपण पाहूया समोर व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तर कढीपत्त्याच्या भज्यांसाठी सगळ्यात आधी मी इथे घेतलेलं आहे बेसन. तर हे बेसन मी फक्त मीठ टाकून भिजवून घेतलेलं आहे. तर आता याच बेसनामध्ये आपल्याला असे कढीपत्त्याचे जे पानं असतात, म्हणजे डांगाच्या डांगा असतात, ते आपल्याला अशा बुडवायचे आहे आणि नंतर त्या तेलामध्ये सोडायचे आहेत. तर हे भजे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला छान तळायचे आहेत आणि हे तळत असताना गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. जर हे कढीपत्त्याचे भजे कुरकुरीत तळल्या गेले, जोपर्यंत यातला कढीपत्ता कुरकुरीत होत नाही तोपर्यंत हे तळायचे आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. गरम गरम खायला तर खूपच छान लागतात आणि केसांसाठी सुद्धा आपल्या उपयुक्त आहे. कढीपत्ता हा प्रत्येक गोष्टीमध्ये आपण वापरतो, नाश्त्यामध्ये, भाजीमध्ये, कढीमध्ये आणि आता तर आपण कढीपत्त्याचे भजेसुद्धा केले आहेत. तर हे भजे केसांसाठी खूप उपयुक्त आहेत, कारण कढीपत्त्यामुळे केस गळती ही पूर्णपणे थांबते, कमी होते. तसंच आपण सकाळी उठल्या उठल्या जर उपाशीपोटी कढीपत्ता खाल्ला, कढीपत्त्याचे जे कवळी पानं असतात ते सकाळी उठल्या उठल्या 2-3 पानं खाऊन घ्यायचे आणि त्यामुळे बघा तुमची केस गळती पूर्णपणे थांबणार आहे. आणि कढीपत्त्याच्याच बऱ्याचशा ज्या घरगुती उपाय आहे ते मी तुमच्यासोबत माझ्या चॅनलवरती काही व्हिडिओद्वारे तुमच्यासोबत शेअर केले आहेत, तुम्ही चॅनलवरती जाऊन चेक करू शकता. पण ज्या आपण पर्याय करतो, जे केसांवरती वरून लावतो, तेच जर आपण आतमध्ये खाल्लं, आपल्या पोटात गेलं तर त्याचे फायदे आपल्याला आणखीनच चांगले मिळतात. तर इथे मी असे संपूर्ण भजे तळून घेतलेले आहेत. तर आज आहे कर आणि करीनिमित्त हे केले आहेत मी भजे. तर आपली शाकाहारी माणसांची जे कर आहे ती अशीच असते. तर आम्ही कर ही पोळ्याची असो किंवा होळीची, ती अशीच साजरी करतो, तळण काढून. कधी ब्रेड पकोडा, कधी वडे, कधी भजे, तर कधी तळणाचे वेगळे पदार्थ करूनच आम्ही कर साजरी करत असतो. तर इथे मी भजे आधी करून घेतले कढीपत्त्याचे, त्यानंतर मी साधे भजेसुद्धा करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आपण जे उन्हाळ्यामध्ये करतो ज्वारीच्या कुरवड्या आणि ज्वारीचे पापड, ते सुद्धा मी इथे तळून घेतलेले आहे. आणि माझ्या घरी आम्ही तळण काढून कर साजरी केलेली आहे. पण माझ्या माहेरी तर जे पोळ्याची आपली कर आहे त्या करीला तळणसुद्धा काढत नाही, कारण की त्या गावात असते शेखबाचे हप्ते. शेखबाव म्हणजे नागदेवतेचं तिथं मंदिर आहे.
तर त्याच देवाचे तिथं असते हप्ते. तर हप्ते असतात ते नागपंचमीपासून असतात. तर महालक्ष्म्या जेवल्यानंतर त्याची किंवा महालक्ष्म्या जेवणाच्या दिवशीच त्याची पूजा असते. तर सव्वा महिना ते हप्ते चालतात. तर सव्वा महिना प्रत्येक रविवारी सर्वांना कामाला सुट्टी असते. कोणीही कुठल्याही कामावर ते जात नाही आणि जमीन खोदल्या जात नाही तिथे. तर रविवारी जमीन खोदण्याचं काम तिथे करत नाही. आणि त्यामधात जर काहीही झालं, महालक्ष्मीच्या वेळेस फुलोरा वगैरे करतात, तर तळण बाहेर गावावरून काढून आणतात किंवा गंजामध्ये सगळं तळतात. पण त्या गावात सव्वा महिन्यापर्यंत कढई कोणीच ठेवत नाही आणि प्रत्येक रविवारी तावासुद्धा तिथे ठेवला जात नाही. म्हणजे असे 5 रविवार त्या गावामध्ये पाळले जातात. तर पोळ्याचा सणही त्या गावात म्हणजे पूर्ण साध्या पद्धतीने साजरा केला जातो. फक्त पुरणपोळी, भात, वरण भात, भाजीपोळी बस एवढंच केलं जातं. तळलेला कुठलाही पदार्थ त्या गावामध्ये केला जात नाही आणि करसुद्धा एकदम साध्या पद्धतीने साजरी केली जाते. तर इथे माझं अर्ध तळण झालेलं आहे. आता राहिले आहे माझे वडे. तर असे मी वडे सर्व आधी गोळे टाकून घेते कढईमध्ये, कारण हाताने दाबून मी आधी ते करत नाही. सर्व गोळे मी आधी कढईमध्ये टाकून घेते. त्यानंतर मग सर्व गोळे तळून झाले की मग म्हणजे हाताने त्या वड्यांना असं प्रेस करते. माझ्या हातावर तुम्हाला दिसत आहे वडा, त्याप्रमाणे नंतर मी सर्व वडे प्रेस करून घेतलेले आहे आणि आता सगळे वडे पुन्हा तळणार आहे. असे वडे जर केले तर चवीलासुद्धा खूप छान लागतात आणि अगदीच हॉटेलसारखे हे वडे होतात. तर खूप छान असे लागतात वडे. डायरेक्ट तळल्यापेक्षा थोडं काम डबल होईल, पण चवीला खूप चांगले लागतात असे वडे. तर मी याचप्रमाणे वडे करून घेते, कारण असे वडे करताना मी नेहमी माझ्या आईला असेच वडे करताना पाहिलेलं आहे. तर मी सुद्धा याच पद्धतीने वडे करते.
तर हे आहे आपली कर. तर हे कढीपत्त्याचे भजे बघा, कांदा भजे, ज्वारीचे कुरड्या, ज्वारीचे पापड आणि हे वडे. वडे असे वडे इतके सुंदर होतात, सेम हॉटेलसारखी चव याला लागते. तर अशी असते आपली शाकाहारी लोकांची कर.
आणि त्यानंतर मी पुरणपोळ्यासुद्धा करून घेतलेल्या आहे. तर आता देवासाठी नैवेद्य वगैरे काढलेला आहे. तर अशीच होती आमची कर.
तर बघा, कढीपत्त्याचे जे भजे केले होते ते मृगांगने इथे खाण्यासाठी आणलेले आहे. तर बघा, ही आहे माझी हळदीची साडी, जे मी खूप दिवसानंतर आज घातलेली आहे. तर अशी पूर्ण ही साडी आहे जी मला लग्नात माझ्या मामाने घेतली होती. तर माझी हळदीची साडी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर यामध्ये असं वेगळ्या कलरचं ब्लाऊज आहे आणि पूर्ण साडी ही अशी येलो कलरची आहे आणि इथे सुद्धा वेगळा कलर आहे यामध्ये आणि काठा आहे. तर मला ही साडी खूप आवडली होती. तर तुम्हाला कशी वाटते हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा.